सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूसमध्ये तालुकास्तरीय आदर्श विद्यार्थी पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात. आदर्श समाज परिवर्तन संस्था पलूसचे आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स संचलित डॉक्टर पवार हॉस्पिटल पलूसच्या एकविसाव्या वर्धापन दिन कार्यक्रम आदर्श विद्यार्थी पुरस्कार वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी संजय घोडावत I I T नीट अकॅडमीचे प्रमुख वासू म्हणाले की, सध्याच्या जगात स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यामुळे तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर सकारात्मक दृष्टिकोन, आत्मविश्वास, शिस्तबद्धता पाळत सातत्यपूर्ण प्रयत्न करत राहिल्यास तुम्हाला यश निश्चित मिळेल. तर डॉक्टर गोरख मंद्रुपकर यांनी मुलांना ज्ञानार्थी व्हा, परीक्षार्थी नको यावर प्रबोधन केलं. शंभर kilometre border marathon, Comrade marathon करून दैदिप्यमान यश मिळवून संपूर्ण सांगली जिल्ह्याचा अभिमान वाटावा अशी कामगिरी करणाऱ्या डॉक्टर शिल्पा दाते यांना विशेष सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आलं. संस्थेतर्फे गेली दहा वर्षापासून पलूस तालुका परिसरातील सर्व माध्यमिक शाळातील सर्व गुण संपन्न विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार दिले जातात. रविवारी पलूस येथे हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात पासष्ट विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देण्यात आले. तसेच दोन हजार चौदा पंधरा साली ज्या मुलांना आदर्श विद्यार्थी म्हणून सन्मानित केलं होतं, त्यापैकी नागपूर येथे सध्या उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असणारे सौरभ रंगाटे, इन्फोसिसमध्ये इंजिनियर म्हणून काम करणाऱ्या कोमल काळे, ग्रँट मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एस झालेले डॉक्टर मानस जोशी व सध्या जिल्हा परिषद रायगड येथे स्थापत्य अभियंता म्हणून कार्यरत असणारे अमितकुमार शिंदे यांना आदर्श व्यक्तिमत्व म्हणून सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर पवार हॉस्पिटलचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अमोल पवार, डॉक्टर साधना पवार यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलं. क्रांतिवनचे शिल्पकार भाई संपतराव पवार, परिवर्तन चळवळीचे मार्गदर्शक व्ही वाय पाटील, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर आशा पाटील, मारुती शिरतोडे, शेकापचे दिगंबर काळे, हिम्मतराव मलमे यांची प्रमुख उपस्थिती होती. अरविंद शिंदे खाडे, अरुण पाटील, राहुल जामदार, अमित पवार, विकास कांबळे, योगेश पाटील, दीपक लाड यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. शिवाजी रावळ यांनी सूत्रसंचालन केले.
आम्ही जे काही सिलेक्शन प्रक्रिया केलेली आहे.
त्याबद्दल मला वाटतं अरविंद शिंदे सरांनी संपूर्ण सविस्तर सांगितलेलं आहे. तर ती प्रक्रिया जी राबवून आपण तुमच्या जे शाळेला आपण सहा विद्यार्थी, तीन विद्यार्थी आणि तीन विद्यार्थी सिलेक्ट करायला सांगतो, त्याच्यातून एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी आम्ही इथं सिलेक्ट करतो. त्यासाठी पूर्ण खूप मोठी तशी म्हणलं तर अग्निपरीक्षा पण द्यायला लागते मुलांना. आधी पहिला शाळा ती प्रक्रिया पूर्ण करते आणि त्यानंतर आम्ही जी प्रक्रिया इथं राबवतो आमच्या हॉस्पिटलमध्ये, त्यांची लेखी परीक्षा घेतली जाते, त्यांची तोंडी परीक्षा घेतली जाते, त्यांची.